बापूंसाठी स्पेशल मुळ्याची भाजी केली, मुळ्याची. हो का? कोणाकोणाला मुळ्याची भाजी आवडते सांगा सगळ्यांनी. छान. बापू म्हणलं मला काय नको डाळीची आमटी, मला मटकी ही खायची आहे. त्यांनी हे आणलेला 2 दिवस झालं म्हणत होतं. तर छान अशी मुळ्याची भाजी केली. आता शेंगदाणे हे काही नाही, फक्त मीठ, मसाला आणि तेल टाकले. ठसका उदाहरतो ह्याच्यावर झाकण मांडते आणि गॅस बंद करते थोड्या वेळ. आणि छान असा दिवस मावळला आहे, संध्याकाळची वेळ झालेली. छान लाईटही लावल्या, संध्याकाळून छान असंच वातावरण होतं. अण्णा, अण्णा हो, अभ्यास कर. स्वयंपाकाची तयारी चालली. आता ते हे केलंय, आता डाळीच्या आमटीचं आणि त्याचं सगळं साहित्य काढलंय. कुत्रे बसल्यात, बसली तरी उभं कान करून ऐकतीयच कोण काय बोलतंय. मस्त असं छान संध्याकाळचं वातावरण झालं. तुमच्या इकडं असंच वातावरण असतं का संध्याकाळी बघा. सगळं शांत, फक्त रात्र किरकिर आवाज येतो. आणि मस्तपैकी डाळ शिजवून घेतली. आता हे सगळं साहित्य घेतलंय खाली. आता हे <clears throat> चूल पेटावती. लय ठसका उदाळला त्याचा. चला आता चूल पेटून घेते आणि आमटी कडायला घालते.
झाली का सगळी भाजीची तयारी?
काय म्हणतो?
झाली का सगळी म्हणलं भाजीची तयारी?
झाली की भाजीची तयारी झाली की दादा. आता कडाय घालती, धार काढाय जाती.
बाप्पू कुठं गेलं?
आज संध्याकाळची पाळी ना भिजवायला, भिजवायला जायचं या 9 वाजता लाईट येते.
नाही, आजी गेली नसतो का? आणा गेला आजीला.
नाही, ज्ञानू आहे की, ज्ञानू दोघी येत्याला. दार माझी धार काढायची वस्तू. आजी आज ज्ञानेश्वरींच्या गेल्यात. ती राहिला होता अंगठा द्यायचा. बरं दिवस झालं ती रिसलिंगला KYC करायचं राहिलं होतं ना, पप्पाचं पण राहिले.
आमचं तर कसं, आमचं तर म्हणलं काहीच नाही.
अरे सगळं आहे, पण ती भावा इकडे जावं लागतंय आपल्याला इंदापूरला. कुणाला तरी एक जणाला जावं लागतंय तुमचे आधार कार्ड घेऊन चौघाची पण. तुझं, ज्ञानूचं, चिवूचं, अनुचं. पण आता कोण जायचं? काकाला जावं लागेल एखाद्या दिवशी मग पप्पा आता. पप्पा सगळ्यांनी नाही, एक जण गेलं तरी चालतं.
गाडीत बसून सगळ्यांनी होय. आणि आम्हाला तिघांचं करायचंय ना.
चौघाचं पण तुम्ही असलं तरी चालता, फक्त ती.
बरं असून द्या, आज आलो दाखवतो आता मग.
अरे मस्त कढीपत्ता गेला जळून तवर.
दे की एक मिनिट.
टाकली अशी फुडणी. ह्यात काय भात?
नाही, डाळीची आमटी करायची बिना शेंगदाण्याची.
भात पण लय दिवस झाला नाही खाल्ला.
करायचंय का? लावू का थोडा?
कर मग.
करू काय त्याला दोन वाट्या लावायला कुकरला आता.
कर. मग तसली ती डाळ आमटी करायची ना डाळीची.
हो, मग करू का थोडासा?
कर कर मग, त्याच्यात खाय चांगलाच लागेल.
बर, लगेच लावते. ह्याच्यातच ह्याच कुकरमध्ये लगेच लावून घ्यायचा. बिना शेंगदाण्याची आमटी करायची, छान लागते डाळीची आमटी. आपली येळवण्याची आमटी गत लयशी करून शेंगदाणे नाही वापरायचे. झालं आता हे फोडणीला टाकलं, आता भात लावते लगेच. दोन शिट्ट्यात भात तयार.
असं.
येते की तवर आजी पण.
उशीर पण झालाय बाहेर.
उशीर झालाय आता फार.
चांदणं पण
तो भात केलाय की.
खायचंय की.
बा कसली झाली आमटी? खराट नाही ना लागली? आटली लय नाही ना?
नाही.
का म्हणलं खराट होती काय जण.
आणलं जास्त थोडीशी.
अरे मीच आणि केली या धार काढायला असतो परत म्हणलं लईच आटली म्हणजे मग काय करायचं.
मला आधी सकाळचा कोबी झाला.
आणि आजी म्हणली सकाळचा कोबू आजींनी नव्हता खाल्ला, ती खराट झालता म्हणून.
दोन काय भाकरी खाली सकाळी.
आता भात ही शिजलेलं आहे, आमटी पण सगळं झालेलं आहे. भाकरी करायच्या राहिल्या होत्या. मी गेलती धार काढाय तर वर आत्या आल्या. त्याला भाकरीची तयारी चालली. आता मी कुठं बसू, लय गार लागायला लागले.
बस की इथं. थंडी वाजली.
ज्ञानेश्वरी कुठे गेली?
आम्हाला बी गार लागलं बाई लई आता.
गाडीव ना? <laughs> तुम्हाला ज्ञानून तिकडून आणलं असं रस्त्याने का मधनं?
गाडी लई. रस्ते.
रस्त्याने तिला मधनं नाही गाडी चालवा भ्या वाटतं.
हा, अंगठा बसाना वाढू माझा.
मग बसला का नाही आता पण?
बसलं.
बसला, बरं झालं. एक एक काम.
मी लय तसलं लावाय दिलं.
ती केसाला असं चोळलं की लागतं असं डोक्याला चोळायचं.
होय.
ह्यांची मिठी चालली, थांबा तुम्हाला पण द्यायचंय, चला. भाकरीचा प्रोग्राम चाललाय. आणि बापू इथं आलं आणि कुठं गायब झालं? कुठं गेले बापू? घरात आहेत का?
तिकडे गेलं असते.
तिकडे गेल्या, जाऊ द्या, येत्याला जेवाय आता. बाजरीच्या भाकरी चालल्या, सरपण आणले, मोठा ढीग लावलाय महाग. आता 15 दिवस बिनकामाचे, आता काय भेट नाही. आता किती
तरी चावाय लागलो मला सरपणा.
अहो लय ह्याच्या सोराट येतोय. मग अशी मी चूल पेटवताना बघितली सरपणाचं त्या लाकड फोडलं का नाही, त्या लाकडात मी हो काही लाकूड घातले ना चुलीत, टपा टपा पडले.
कशात? होय.
हो सोराट, म्हणून तुम्हाला ती तसं झालं. मी म्हणलं का नाही ते सोराट नाही काहीतरी असेल हे सोराट फिरले आपण अंगाव.
काय झालं काय बाई, चावलं वाईटच.
ती लाकडं आणलेली ना मी, आपण ती लाकूड तिकडंच टाकलंय खालीच, म्हणजे खाली नाही इकडं वर हे करूनच टाकलंय तिथं साईडलाच.
काय? काय?
मग आता वरती एवढं मोठं चुलीत पण बसायचं नाही.
बसन की.
भात झालाय, थांब ना. ही काढ की त्यातली हवा भातातली. कुकर घेऊन इकडे बरोबर पाणी हे सगळं आटले का त्यात? हळूच भाजल तुला. हा आटले. त्याला भूक लागली मस्तपैकी.
बसन की चुलीत, मोठ्या चुलीत घातलं म्हणजे चांगलं हाय.
बाहेर त्या चुलीलाच.
थोडं उकरायचं त्यातलं, ते राख भरायची त्यात आणि घालायचं.
चांगलं. सगळ्यां तुमचा स्वयंपाक चालू आहे तसा आमचा स्वयंपाक चालू आहे. या मस्तपैकी तुम्ही पण जेवण करायला. आणि आमच्या दाद्याचं जेवायचं चाललंय, त्याला भूक लागली. सकाळी जेवला होता का रे शाळेत ना आल्यावर तू?
जेवलेलं 2 वाजता.
लय उशिरा का म्हणून?
पाणीपुरी तिला खाल्लेलं.
होय.
त्याला दिले ते पैसे, त्याला 30 रुपये, ज्ञानूला 30 रुपये.
मी पण त्यांनी ऐकलेलं होतं. परत ना मग ज्ञानूला ज्ञानूला दिलत की मी आणि अनुष्काला पाणीपुरी, वली भेळी, बरंच काय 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 खाल्लं त्यांनी.
माझी तर एकच पेंडी ऐकली.
मी नाही बाहेर खाल्लं.
250 रुपये चिकलं म्हणली ज्ञानू.
कोण इकली असेल, मी 50 पेंडी काढली होती.
तेच की.
त्यांनी शिकेलं, आपण नाही घेतलं त्यांचं तपलं. त्यांना म्हणलं एन्जॉय करा, खा, काय करायचंय ते खा. पाणीपुरी, भेळ, वल्ली भेळ ही काही खाऊन टाक. मी नाही काही खाल्लं. मा लय तिथं ही होती, म्हणलं कुठं बसायची.
मग काय.
मस्तपैकी संगीत खुर्ची खेळलं लय दिवसात ना.
होय, तुम्ही खेळली होय?
हो खेळली की थोडा वेळ, मी परत लगेच आवड झाली.
सगळं होतं होय.
हा होत. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, त्यांनी कुंकाचा करंड दिला मस्तपैकी. छान असं झालं. तर असं सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.
तिथं त्या पोरा.